एकाच वेळी देशभर निवडणुका घेणं हे प्रॅक्टिकली पण शक्य नाहीये आणि कॉन्स्टिट्युशनली पण शक्य नाहीये काश्मीर की काश्मीरची इलेक्शन घेताना तुम्हाला इतर राज्यात इलेक्शन पुढे ढकलावे लागत आहेत एका वेळी चार राज्यांचे घेता येत नाही तर अठ्ठावीस एकोणतीस राज्य होती पण आता काश्मीर जे राहते आता युनियन टेरिटरी झालं म्हणून मी अठ्ठावीस म्हणतोय तर अठ्ठावीस राज्यांनी तुम्ही कसं घेणार मुख्य न्यायाधीशांच्या घरचा गणपती आहे ते मोदी दर्शनाला गेले आणि पावला केजरीवालला कसं <laughs> आहे की हा जो प्रश्न आहे वन नेशन वन इलेक्शन हा खूप कॉम्प्लिकेटेड आहे आणि त्यामुळे तीन लेवलवर मी तुम्हाला त्याचा अनालिसिस करायचा प्रयत्न करतो एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेव्हल एक पॉलिटिकल लेव्हल आणि एक कॉन्स्टिट्युशनल लेवल आता काही प्रश्न जे असतात ते पुन्हा पुन्हा उद्भवतात उदाहरणार्थ विमेन रिझर्वेशनचा प्रश्न गुजरात ज्यावेळी पंतप्रधान होते त्यावेळी मी दिल्लीला भाषण द्यायला गेलो होतो ते पंचवीस वर्षांनी आत्ता झालं ते आता यानंतर दहा वर्षांनी लागू होईल म्हणजे काळाचा बघा प्रचंड वेळ जात होते वन नेशन वन इलेक्शन कसंच आहे युनिफॉर्म सिव्हिल कोड आहे मतदान सगळ्यांना सक्तीचं करावं का हे प्रश्न चालूच राहतात आता वन नेशन वन इलेक्शन जे आहे तर ॲडमिनिस्ट्रेटिव्हली बावीस पाच अठराला ला ज्यावेळी रावत मुख्य निवडणूक आयुक्त होते आणि अरोरा आणि त्यांचे असिस्टंट होते त्यावेळी त्यांनी नऊ माजी मुख्य आयुक्तांची मीटिंग बोलवली होती त्यांची नाव सांगतो गिल लिंडो कृष्णमूर्ती टंडन कुरेशी संपत ब्रह्म जायदी आणि या सगळ्यांनी असं सांगितलं सर्व इलेक्शन कमिशनर्सनी की एकाच वेळी देशभर निवडणुका घेणं हे प्रॅक्टिकली पण शक्य नाहीये आणि कॉन्स्टिट्युशनली पण शक्य नाहीये आता याची जी कारण देत आहेत गव्हर्नमेंट की का आम्ही करतोय असं तर खर्च वाढतो किंवा शासन यंत्रणेवर ताण पडतो आता ऍक्च्युली शासन यंत्रणेवर एका वेळी इलेक्शन घेते तर जास्त ताण पडणार आहे आणि याच्यामुळे आचारसंहिता लागू होते आणि कामं होत नाहीत विकासाची तर हेही पटण्यासारखं नाही कारण ती परवानगी इलेक्शन कडनं घेता येते ही सगळीच कारण ही उथळ आहेत थोडीशी आता पोलिटिकल लेवलवर मी येतो आता कोणालाच कॉन्स्टिट्युशनल मेजॉरिटी नाहीये आणि इंदिरा गांधींच्या काळात राजीव गांधींच्या काळात किंवा काही अंशी मोदींच्या काळात जसं रेटून नेता येत होतं एकशे चाळीस लोकांना बाहेर काढलं आणि आय पी सी पास करून घेतलं सीआरपीसी पास करून घेतलं तसं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट टू थर्ड मेजॉरिटी की आता पास करणं हे जवळजवळ अशक्य आहे त्याच्यासाठी टू थर्ड मेजॉरिटी लोकसभेत राहते टू थर्ड मेजॉरिटी राज्यसभेत लागते आणि काही बाबतींमध्ये सगळ्या नाही पण काही बाबतींमध्ये राज्यांचं वन हाफ स्टेट्स म्हणजे आता अठ्ठावीसात तुम्ही धरलं तर चौदा स्टेट्सचं रॅटिफिकेशन होतं तर ही संख्या जी आहे ही मिळायची शक्यता मला या वेळी आता या क्षणाला तरी दिसत नाही काय रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती असतानाही त्यांनी त्यांच्या तेन भाषणात सांगितलं होतं ते भाषण पंतप्रधानांकडनं लिहून दिलेलं असतं आत्ताही त्यांची नेमणूक जी झाली ते उघड आहे की ते भाजपच्या बाजूचे आहेत त्यामुळे ही जे कमिटी आहे याची पारदर्शकता किंवा याची पार्शलिटी पार्शालिटी याच्याबद्दलही क्षमता निर्माण होऊ शकते आता सगळ्यात महत्वाच्या शेवटच्या भागाकडे येतो याची कॉन्स्टिट्युशनल व्हॅलिडिटी टिकेल का नाही टिकेल तर चोवीस मार्च एकोणीसशे त्र्याहत्तरला ला यशवानंद भारती खटला झाला आणि त्याच्यामध्ये एक फार महत्वाचा निर्णय दिला गेला की भारताच्या राज्यघटनेचं बेसिक स्ट्रक्चर घटना दुरुस्ती करून सुद्धा बदलता येणार नाही आता बेसिक स्ट्रक्चर काय आहे तर त्याच्यामध्ये अनेक निर्णय आहेत सुप्रीम कोर्टात ते त्याच्यामध्ये फेडरलिझम म्हणजे संघराज्य व्यवस्था पार्लमेंटरी डेमोक्रेसी कारण आता जर का हे आत्ता जे करतायत त्याच्यामध्ये आपण प्रेसिडेन्शियल फॉर्मकडे जाण्याची शक्यता दिसते आपल्याला त्यानंतर राईट टू व्होट म्हणजे मी एखाद्या व्यक्तीला निवडून दिलं तर पाच वर्ष त्यांनी तिथे राहायला पाहिजे तुम्ही दोन वर्षात ते बरखास्त करून चालणार नाही असे अनेक घटनात्मक प्रश्न तिथे निर्माण होतील आणि तसे जर का झाले तर घटना दुरुस्ती सुद्धा घटनाबाह्य ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे आतापर्यंत उदाहरणार्थ इंदिरा गांधींनी जी घटना दुरुस्ती केली बेचाळीसावी त्यातला काही भाग सुप्रीम कोर्टाने घटनाबाह्य ठरवला त्यांनी असं म्हटलं की पार्लमेंटला काहीही बदलता येईल ते सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही दहावा शेड्यूल राजीव गांधींनी केलं त्यातला काही भाग घटनाबाह्य ठरवला आता मोदी सरकारनी जे नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशन केलं ते पण नव्या नवी घटना दुरुस्ती होती ती घटना दुरुस्ती संपूर्ण घटनाबाह्य ठरवण्यात आली कारण त्यामुळे ज्युडिशियल इंडिपेंडन्सचा प्रश्न येत होता तेव्हा ऍडमिनिस्ट्रेटिव्हली याच्यामध्ये अडचणी आहेत पॉलिटिकली तर प्रचंड अडचणीत पण टू थर्ड मेजॉरिटी मला तर आता या क्षणाला वाटत नाही त्यांना मिळेल असं आणि समजा मिळाली घटना दुरुस्ती केली तर पुन्हा सर्वोच्च न्यायालयाचा अडचण तिथे येणारच आहे ते घटना बाह्य ठरवू शकतात त्यामुळे याच्यावरची चर्चा करायला काहीच हरकत नाही लोकशाहीमध्ये चर्चा हा तर आत्मा आहे लोकशाहीचा तर दोन्ही बाजूंनी याच्यावर चर्चा कराव्यात एकतर्फी विचार करू नये म्हणजे हल्ली मला जे दिसतं की मोदींनी काही मांडलं की मोदींच्या बाजूचे कसं ते सगळं बरोबर आहे सांगतात आणि त्यांच्या विरुद्ध सगळं कसं चुकीचं आहे असा विचार न करता आपण भारताच्या लोकशाहीचा भारताच्या राज्यघटनेचा आणि आपला देश कसा मोठावी याचा विचार करून दोन्ही बाजूने विचार करून याच्यावरचा निर्णय घ्यावा एकतर्फी निर्णय घेऊ नये असं मला वाटतं पण हे जे वन नेशन वन इलेक्शन जे आहे हे मात्र माझ्या मते भारताच्या लोकशाहीला पोषक नाहीये हाच मुद्दा जवळजवळ मी आता बोललो होतो की तुम्हाला चार राज्यांच्या निवडणुका एका वेळी घेता येत नसतील तर अठ्ठावीस राज्यांच्या निवडणुका तुम्ही कशा एका वेळी घेणार आहात आपल्याकडे तेवढी आर्मी आहे का पोलीस फोर्स आहे का नाही आहे इव्हन सरकारी नोकर चाकत इतके आहेत का तर नाही आहेत आणि लोकल सेल्फ गव्हर्नमेंट जे आहे त्याचे इलेक्शन्स का अडीच वर्ष गेले झालेले नाही त्याचे उत्तर यांना द्यावं लागेल वास्तविक त्यात तर काहीच अडचण नव्हती परंतु काय होतं लोकल सेल्फ गव्हर्नमेंट जर का इलेक्शन घेतल्या नाहीत तर तो, तो जो कमिशनर असतो तो होम डिपार्टमेंट खाली येतो आता महाराष्ट्रामध्ये भाजपचं राज्य आहे तेव्हा याच्यामध्ये राजकीय प्रश्न फार निर्माण होत आहेत तेव्हा तुम्ही म्हणाल ते अगदी बरोबर आहे की काश्मीरची इलेक्शन घेताना तुम्हाला इतर राज्यात इलेक्शन पुढे ढकलावे लागत आहेत एका वेळी चार राज्यांचे घेता येत नाही तर अठ्ठावीस एकोणतीस राज्य होती पण आता काश्मीर जे युनियन टेरिटरी झालं म्हणून मी अठ्ठावीस म्हणतोय तर अठ्ठावीस राज्य तुम्ही कसं घेणार हे प्रॅक्टिकली शक्य आहे का आणि हेच बरोबर आठ अधिक ते तीन म्हणजे अकरा इलेक्शन कमिशनर्सने हे सांगितले की शक्य नाहीये तर तुम्ही जरा तज्ज्ञांचा सल्ला घेत जर नादूर तुम्ही असं म्हणाल की हे शक्य नाहीये याचा मात्र राजकीय वापर केला जाऊ शकतो का कारण सध्या केंद्रामध्ये इंडिया अलायन्सचं सरकार आहे त्याचा प्रभाव खालच्या इलेक्शन वरती पडावा किंवा ते आपल्याला राबवता ही पॉलिसी म्हणायची कसं असतं प्रत्येक गोष्टीचा राजकीय विचार हा होतोच म्हणजे शेवट पॉलिटिक्स इज रेस फॉर पॉवर म्हणजे कोणी किती जरी राष्ट्राकरता बोललं वगैरे तरी त्याच्या पक्षाचा हेतू हा असतोच आता जेव्हा वनथर्ड रिझर्वेशन बायकांचं स्त्रियांच करायचं होतं त्यावेळी जेव्हा मी तुम्हाला सांगितलं गुजरातच्या काळात मी तिथे गेलो होतो त्यावेळी मला एका मी पक्षाचं नाव सांगत नाही पण त्या पुरुषांनी मला सांगितलं की बाबा आम्ही यांच्यामध्ये अडथळे निर्माण करू प्रत्यक्षामध्ये कारण एकशे एक ऐंशी जागा जर का बायकांना गेल्या तर पुरुषांचे एकशे चाळीस कमी होत आहेत मग आम्ही कसं त्याला मतदान करणार तर आम्ही नाही करणार त्याला मतदान इतकं सोपं गणित असतं सगळ्यांचं फक्त ते आपल्यापर्यंत पोचत नाही तेव्हा त्याच्यामध्ये राजकीय हेतू असणारच ना काही शंका स्थितीची भूमिका आहे राज्याची भूमिका कसं असतं लोकसभा राज्यसभेकरता कदाचित घटना दुरुस्ती त्याच्यावर मला विचार करावा लागेल पण रॅटिफिकेशन लागणार नाही राज्यांचं पण लोकल सेल्फ गव्हर्नमेंट जे आहे ते पूर्णपणे राज्याच्या अधिकारातला विषय असल्यामुळे घटना दुरुस्ती करताना रॅटिफिकेशन घ्यावं लागेल आणि शेवट असं आहे की संघराज्य याचा अर्थ केंद्र सरकार आणि राज्य या सगळ्यांनी मिळून भारत चालवायचा असतो त्यांच्यामध्ये संघर्ष असा कामा नये कॉम्पिटिशन असावी पण कॉन्फ्लिक्ट नसावा असं घटना तज्ज्ञ लोक सांगतात किंवा राज्यांचा संबंध येणार असते भाजपचं असं म्हणणं आहे की ही आताची इलेक्शन अशी घेतली वन नेशन वन इलेक्शन तर प्रशासकीय काम आणि खर्च कमी होईल मग याच्या आधी ज्या प्रकारे इलेक्शन घेतलं होतं मग त्यावेळेसची काय परिस्थिती नाही खर्च हा मुद्दा जो आहे ना तो माझ्या मते अत्यंत गौण आहे कारण आपण रस्ते बांधतोय समृद्धी महामार्ग बांधतोय आपण एक लाख कोटीने बुलेट ट्रेन करणार आहोत आपल्याला वाटेल तेवढे पैसे आहेत तेव्हा लोकशाहीचा जो आत्मा इलेक्शन त्याच्यावर चार पैसे जास्त खर्च झाले तर काहीच बिघडत नाही याच्या आंदोलन उभं होऊ शकत ते त्याला आपल्याला मी खरं समोर कमी राजकारण कधी बोलत नाही घटनात्मक जे होतं ते मी तुम्हाला सांगितलं की ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिफिकल्टीज आहेत पॉलिटिकल डिफिकल्टीज आहेत आणि कॉन्स्टिट्युशनल डिफिकल्टीज आहेत त्यामुळे नियर मध्ये हे घडेल असं मला वाटत नाही हे मी तुम्हाला कॉन्स्टिट्युशन सांगितलं राजकारणामध्ये जनआंदोलन होऊ शकतात हे सगळं मान्य आहे जर कदाचित लोकसभेने कायदा केला तर तो सुप्रीम कोर्टाला कायद्याशी बदल करता येतो रद्द करता येत नाही असं सातत्याने सांगितलं जातं जर कदाचित हा कायदा लोकसभा आणि राज्यसभा थांबा जरा मी हे अनेकदा सांगितलंय की सुप्रीम कोर्ट इज द फायनल इंटरप्रिटेशर ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन घटनेशी सुसंगत नाही असं कुठलाही कायदा घटना दुरुस्ती सकट जर का झाला तर तो घटना बाह्य ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे म्हणजे जर कदाचित हे घटना बाह्य असेल तर सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकतो करू शकत ठरवू शकत याचिका दाखल करावी अर्थात अर्थात ते सगळं आलं नेहमीप्रमाणे मग सुप्रीम कोर्ट किती वर्षांनी त्याचा निर्णय देईल यावर पुन्हा मी बोलतो कारण घटनात्मक प्रश्न महाराष्ट्राचा प्रश्न आहे जो अडीच वर्ष इथे थांबलाय माझ्या मते पूर्णपणे चुकीच आहे एक चौदा कोटीचे राज्य आहे त्यातलं सरकार हे घटनात्मक आहे का, का बेकायदेशीर आहे हे सहा महिन्याच्या ठरायला पाहिजे तसं ठरत नाही बाकी कसं का स्पीकर कसं राजकीयच मनुष्य असतो गव्हर्नर कसा राजकीयच मनुष्य असतो किंवा इव्हन इलेक्शन कमिशन सुद्धा आहे काही वेळा राजकीय पक्ष म्हणायला लागतं सुप्रीम कोर्टाला आम्ही कसं म्हणू नाही शकत घटनेचे आम्ही घटना शिकवतो कॉलेजमध्ये तेव्हा सुप्रीम कोर्ट हे इंडिपेंडंट आहे असंच आम्ही म्हणतो तर त्यांनी घटनात्मक प्रश्न आला की पटकन सोडवला पाहिजे पण तसं होत नाहीये वर्षानुवर्ष पडून राहतात तिथे त्याच मुख्य कारण काय आहे याचं राजकीय काय प्रभाव आहे तुम्हाला नाही मी त्याच्यावर नाही बोलू शकत राजकारणावर मी बोलत नाही पण मला एक आपलं सहज लक्षात आलं कोणीतरी मला तो पाठवला होता व्हॉट्सअप तुम्हाला पटला कि मुख्य न्यायाधीशांच्या घरचा गणपती आहे ते मोदी दर्शनाला गेले आणि पावला केजरीवालला